नमस्कार, मी Jyotsna Mavle, as a empowering life coach, healer and counsellor. Hope तुम्ही सगळे छान आहात. तुम्ही सगळ्यांनी माझे प्रिव्हियस व्हिडिओज बघितले आणि त्या टिप्स तुम्ही सगळे यूज करत आहात. आज आपण बोलणार आहोत तांडव हे कशामुळे मुलं करतात, काय रिझन्स आहे बरं त्याच्या मागे, काही मुलं असं करतात. तुम्हाला माहिती आहे, जर आपल्याला कळलं त्याच्या मागची कारणं काय आहेत तर आपल्याला त्या कारणांना कंट्रोल करता आलं तर डेफिनेटली आपल्या मुलांचे टँट्रम्स हे कमी होतील. ते कसे, मी तुम्हाला काही एक्झाम्पल्स देते. बघा, जेव्हा तुमच्या घरात कोणी पाहुणे येतात आणि तुम्ही बिझी आहात, तुम्हाला तुमच्या मुलांना वेळ द्यायला नाही, तर ते तुमचं अटेन्शन घेण्यासाठी थोडे टँट्रम्स करतील. दुसरं, जेव्हा तुमच्या घरात एखादा न्यूली बेबी आलाय, तुमचं अटेन्शन पूर्ण त्याच्याकडे, मुलाला वेळ नाही दिला जाते, तेव्हा कुठेतरी त्यांना इन्सिक्युरिटी वाटते आणि ते टँट्रम्स करतात. अजून त्यांचं जेव्हा डेली रुटीन चेंज होतं, काहीतरी गोष्टी वेगळ्या होतात, त्यावेळेला सुद्धा ते टँट्रम्स करतात. किंवा तुम्ही ऑफिसमध्ये बिझी आहात, तुमच्याकडे वेळ नाही आहे मुलांना द्यायला, तर ऑब्झर्व करा, त्यांचे टँट्रम्स चालू होतील. कारण माहिती आहे, मुलांना जर आपला वेळ हवा असेल, त्यांना जर आपलं लक्ष वेधून घ्यायचं असेल तर ते नेहमी टँट्रम्स करतील. जर तुम्हाला हवं आहे की तुमच्या मुलांचे टँट्रम्स बंद झाले पाहिजे, कमी झाले पाहिजे, तर ह्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष द्या, कारण ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या आजूबाजूला होत आहेत. ऑब्झर्व करा, हे होतं आहे का, मग यामुळे माझे मुलं टँट्रम्स करतायत का? हे जर तुम्ही बंद केले, हे जर तुमच्या कंट्रोलमध्ये आले तर नक्कीच मुलांचे टँट्रम्स बंद होतील. चला तर मग ही टीप यूज करून बघा. ऑब्झर्व करा तुमच्या आजूबाजूला काय होत आहे, ते कंट्रोल करायचा प्रयत्न करा, नक्कीच ऑटोमॅटिकली टँट्रम्स हे बंद होतील. करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा की काय परिणाम होतोय, काय होतंय. आणि रोज तुमच्या पाल्याला 2 वेळा रोज घट्ट मिठी मारा 30 सेकंडसाठी आणि सांगा, बाळा रे तुम्हाला खूप आवडतं, तुम्हाला खूप आवडते, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. हे करा नक्की. धन्यवाद.